त्या मातीमध्ये एक सुंदर असा प्रसंग तानाजी मालुसरेंच्या गावातला. तानाजी मालुसरेंच्या गावामध्ये जत्रा होती आणि त्या जत्रेच्या ठिकाणी कुस्तीचा डाव चालू होता. कुस्तीचा डाव चालू असताना लखू बेरड आणि भीमाजी डेरे यांच्या कुस्तीचा सामना होणार होता.
हॅलो, काय बोल पटकन काय?
हा सामना होणार होता आणि सगळी पाहुणे मंडळी तिथं जमली.
हॅलो, हा बोल ना, जे टाइम लागेल ना.
छत्रपती शिवरायांचं आगमन होणार, सगळे लोक जमले, महाराजांना पाहण्यासाठी आतुर आहे.
हॅलो,
आणि अशा वेळेस काय झालंय, अशा वेळेस निरोप येतोय,
हा बोल ना, हा बोल ना.
लखुजी डेरे यांच्या पायाला दुखापत झाली, ते येऊ शकणार नाही असा एक निरोप आला.
हा,
निरोप आल्यानंतर सगळं ते मैदान शून्य झालेलं आहे.
ऐकायला येत नाही तर फोन कर.
मैदान शून्य झाल्यानंतर विरोधात असणाऱ्या माणसाला असं वाटलं आता आपला प्रतिस्पर्धी येणार नाही म्हणून मॅच आपलीच, आणि त्या सोन्याच्या कड्यावरती हक्क आपलाच. तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात एक घोषणा झाली. घोषणा अशी झाली की त्या पैलवानाशी कोण लढणार? अरे कोणी आहे का पंचकृषीमध्ये लढणारा? त्या पैलवानाशी कोण लढणार आहे? म्हणून अशी घोषणा झाली. बघता बघता सगळीकडे चलबिचल झाली आणि ह्या चलबिचलमध्ये एक रांगडा, एक दिमागदार हा पैलवान चालून आला. चालून आल्यानंतर सगळेजण म्हणे, अरे येतो जिवाजी आहे, हा आपला जीवा आला. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आला. आणि आनंद आल्यानंतर काय आलंय, पुन्हा एकदा कुस्तीचा डाव लागलाय, एकमेकाला प्रतिस्पर्धी पाडताय, हा त्याच्यावर डावपेच करतो तो त्याच्यावर डावपेच करतो. अशा डावपेचीमध्येच भीमाजींना शेवटच्या डावातच पाडलंय. शेवटच्या डावात पाडल्यानंतर ते सोन्याचं कडं जिवाजींना भेट देण्यात आलं. छत्रपती शिवरायांनी त्यांना बोलून घेतलं आणि छत्रपती शिवरायांनी त्यांना बोलून घेतल्यानंतर त्यांना विचारलं, जिवाजींना विचारलं, का रे बाबा काय करतो तू? जिवाजींनी उत्तर दिलं, काही नाही राजे, मिरवणुकीत दांडपट्टे फिरवतो आणि जिथं काही जत्रा असती तिथं कुस्तीचा डाव खेळतो. महाराजांना अभिमान आला. महाराजांनी सांगितलं की हाच दांडपट्टा आणि हाच खेळ आपल्याला गनिमाने खेळायचा आहे, गनिमी काव्याने खेळायचा आहे. हा विश्वास छत्रपती शिवरायांनी जिवाजी महालेला. आणि जिवाजी महाले हे एकनिष्ठ आणि स्वामीनिष्ठ या छत्रपती शिवरायांबरोबर राहिले. म्हणून हा त्याग जेव्हा मला आठवतो त्यावेळेस तुम्हाला एकच सांगतोय, 350 वर्षांच्या इतिहासामध्ये ह्या गडकोटांमध्ये, या समाधी स्थळांमध्ये हा इतिहास लपलेला आहे. आज आपण या कार्यक्रमानिमित्त सर्वांनी मनात एक संकल्प घ्यायचा आहे. काय संकल्प घ्यायचा आहे? का इथून गेल्यानंतर आम्ही आमच्या पिढीला, आमच्या मुलांना जिवाजी महालेंच्या समाधी स्थळांचं दर्शन घडवून आणू, हा आपण आज संकल्प घेणार आहे.
का हा इतिहास जपला गेला पाहिजे, ही संस्कृती जपली गेली पाहिजे. म्हणून हा इतिहास जो आपण लोकांना सांगतो की होता जीवा म्हणून वाचला शिवा, ही मन तिथपर्यंत न राहता हा इतिहास संकल्प शिवकार्य घरोघरी पोहोचल्या गेलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला बोललो, निश्चयाचा मामेरू बौद्ध जनांसी आधारू. एकमेव आपल्याला इच्छा करायचं, काय इच्छा करायचं, शिवकार्य हा शिवसंकल्प हा प्रत्येक गावोगावात पोहोचला गेला पाहिजे. आणि एक आम्हाला नाभिक म्हणून आम्हाला एकच संकल्प करायचा आहे, आमच्या समाजाला जिवाजी महाले समजल्या गेल्याच पाहिजे. लक्षात घ्या, जोपर्यंत आम्हाला जीवा महाले कळणार नाही तोपर्यंत आमची छाती फुटून निघणार, लक्षात घ्या. म्हणून जिवाजी महाले होण्याकरता आम्हाला आमच्या मुलांना, भावी पिढीला जिवाजी महालेचा इतिहास समजून सांगता यायला पाहिजे. खरं तर सकाळी झोपेतून उठल्यानंतर आजची तारीख बघितली, तारीख बघितल्यानंतर मला वाईट ह्या गोष्टींचं वाटलं. ते कॅलेंडर बघितलं आणि कॅलेंडरवरती, म्हणजे माझ्या घरातल्या कॅलेंडरवरती कुठेही जयंतीचा उल्लेख नाही.
10-11ला आहे. 10-11.
मी त्या कॅलेंडरचं नाव घेणार नाही, कारण की ते कॅलेंडर आधीच वादग्रस्त आहे, असे नाव घेणं पण चुकीचं आहे.
10 तारखेला आहे, पण 11व्या महिन्यात आहे.
पण वाईट ह्या गोष्टींचं वाटतंय, ज्या कॅलेंडरवरती जिवाजी महालेंची जयंती नसेल असे कॅलेंडर सुद्धा घेऊ नका.